चल ना लवकर.
चल ए बाई चल, तू हो मोरी गेले ती लोक, चल पळ लवकर. तिकडे तांबाटे खात्याला आपले लोक तोडून ठेवलेले. भाजी खायला नुसती हिरवी, मिरच्या बऱ्या खात नाही तिखट होय. भाजी खायलाच मिरच्या बऱ्या खाल्ल्या नाहीस. मिरची का खाल्ली नाही, तिखट लागते. फोटो काढू होय, बर हां, फोटो मिरचीचा
सुटक्या
हां काढला बघ फोटो मिरचीचा.
सुटक्या.
चला आता मेथीची भाजी उपटायची आहे. लय भारी आली भाजी बी. दहा पाच गाड्या पालक
आणून दोन रोज घेवड्याकडे सुटायचं, पण आता नाही खुरपायचा घेवडा कुठं झाला झालं या.
मिरच्या खायला का तोडायला तेच कळलं नाही मला. त्यो नाही नाही पाला काढते तोंडानं आपल्या.
पाला काढ गंगू म्हातारी वणी, गंगू म्हातारी कशी बोंडातलं काढीत होती, दातात बोंड धरीन कापूस उपशी, तसं करायला ते.
अगं राहू दे ना, त्या नाही टिकत मिरच्या.
तर मंडळी आज आपण एकतीस कॅरेटचा तोडा केलेला आहे. ह्याच्यातून तोडा केलेला आहे आणि अजून माल एवढा शिल्लक आहे. तर दीडशे कॅरेट फुल आपल्या आतापर्यंत दीडशे प्लस माल निघालेला आहे आपल्या दोन हजार रोपातून ह्या. तर बघू शकता अजून माल आहे. तर दोनशे प्लस तर होणारच, शंभर टक्के होतोय बघा आता. आता विश्वास पटला, कारण पहिलं दीडशे शंभरच धरला होता, परंतु दीडशे पण झाला आणि आता अजून पन्नास काय लय आगाज नाही, तर पन्नास ते शंभर टक्के होणारच बघा. हे अजून माल शिल्लक आहे एवढा. तर बघू शकता ह्या कडीच्या काकरीला सात काकऱ्या म्हणजे सॉरी सात कॅरेट भरते ह्या दोन काकरेली कडीच्या. तर असू द्या, तर दोनशे प्लस होतीलच. तर आपण दोनशे प्लस झाल्याच नंतर ह्याचा आपण वाढदिवस करणार आहोत. तर आपल्याला बघायचं असेल वाढदिवस आमच्या टोमॅटोचा दोनशे प्लस झाल्यानंतर तो, तर तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.